छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय आंबे मात की अरे गरबा दांडिया ए खाली बसे ना बाबा माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत आणि लाडके भाऊही आहेत सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि मला वाटतं पहिलं वर्ष आहे ना पुण्याला पहिल्यांदाच मी नवरात्रीला आलो आहे पहिल्यांदा आणि तुमच्या सगळ्यांना भेटायला आलो आहे तुमच्या सगळ्यांचं दर्शन घ्यायला आलो आहे आणि या आंबे मातेचा जागर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नऊ दिवस या दिवस या वर्षी दहा दिवस आहे एक दिवस जादा आहे ना आणि सगळे आपले आंबे मातेचे भक्त श्रद्धेने भक्तिभावाने दर्शनाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं अंबा माता दुर्गामाता भवानी माता सगळीकडे जिकडे जिकडे आहे तिकडे सगळे लोक दर्शनाला जातात आणि नाना भानगिरे यांनी पुण्यामध्ये पहिल्यांदा एवढा मोठा गरबा आयोजित केला आहे आयोजित केला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीने नाना भानगिरे याचं अभिनंदन करतो मनापासून त्याला शुभेच्छा देतो आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचा गिरीश विश्वा हा ड्रम वाजवणारा आणि सारे गमामध्ये पण आहे कुठे गेला तो अरे गिरीश कुठे गेला तो वाजवायला गेला, जाऊ दे आणि असा कलाकार तुम्हाला पुण्यामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाला का लाभला आहे आणि नाना भानगिरे यांनी त्याला आणलं त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा चांगलं बरं वाटतंय तुम्हाला चांगलं आहे तर म्हणतो त्याच्यावर आनंद घेतात लोक एन्जॉय करतात खरं म्हणजे गणपती असू द्या नवरात्री असू द्या दसरा दिवाळी हे आपली सण सन, उत्सव संस्कृती आहे आपली परंपरा आहे ही परंपरा वाढवली हो पाहिजे जोपासली पाहिजे महाराष्ट्रात सण उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरे होतात आता बघितलं अगोदर गोविंद आला नंतर गणपती बाप्पा आले आता नवरात्रोत्सव पुढं दसरा नंतर दिवाळी सगळं चांगलं आहे ना या कार्यक्रमाचा आनंद बरं वाटतं ना पहिल्यांदा पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दांडिया गरबा मला वाटतं या मैदानात पहिल्यांदाच झालाय पहिल्यांदा झालाय आणि आपला गिरीश विश्वान हा कलावंत पण आला आहे थोडं बजाव ना इसको थोडं इसको बजा के दिखा? बस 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 <coughs> नाही तर रात्रभर इथंच राहायला लागायचं मला आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो मला आठवतंय की जेव्हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री झालो दोन हजार बावीसमध्ये त्यावेळेस सगळे सण उत्सव बंद होते ना अगोदर सगळं लॉकडाऊन होतं मग पहिला गोविंद आला त्यावेळेस मी सगळे निर्बंध हटवून टाकले सगळ्या सण उत्सवावरची बंदी काढून टाकली मग नव गणपती आले गणपती म्हणाले एवढीच ठेवा मूर्ती तेवढीच बिलकुल नाही जेवढा आनंद जेवढा जेवढं सण उत्सव साजरा करायचा तो करा म्हणालो नवरात्रोत्सव दिवाळी दसरा सगळं मोठ्या उत्साहामध्ये साजरं झालं एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव साजरा होऊ लागला आणि म्हणून आपली संस्कृती परंपरा जोपासण्याचं काम आपल्याला करायचं आहे टेंबी नाक्याच्या देवी माहीत आहे तुम्हाला टेंबी नाक्याची आनंदिगे साहेबांची देवी ठाण्यामध्ये दे तिथं सुरुवात झाली मोठा लाखो लोक तिथं येतात आणि आई भवानीच्या चरणी मस्तक ठेवतात सगळे लोक येतात आणि म्हणून मी नानाला सांगितलं पुण्यात पण ठाण्यासारखं काहीतरी कर बाबा आणि मग ठा म पुण्यामध्ये देखील आज या ठिकाणी त्याने या भव्य दिव्य दांडिया नवरात्रोत्सवाचं आयोजन केलं हजारो या ठिकाणी सगळे देवी भक्त आंबे मातेचे भक्त एकत्र आले आपल्या सणाचा उत्सवाची शोभा आपण वाढवली असंच कार्यक्रम अशीच संस्कृती परंपरा या ठिकाणी पुढं न्यायची आहे जोपासायची आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो मनापासून आपलं अभिनंदन करतो एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालात तुमच्यामुळे ही शोभा वाढलेली आहे नाना आणि म्हणून खरं म्हणजे असे उत्सव हो, सण उत्सव हो, साजरे करणं ही आपली परंपरा आहे महाराष्ट्राला एक संस्कृती आहे आपली परंपरा आहे महाराष्ट्र संतांचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे वीरांचा आहे शूरांचा आहे आणि म्हणून अशा प्रकारचे उत्सव या ठिकाणी साजरे झाले पाहिजेत आणि ही परंपरा नाना भानगिरे पुढं नेतोय त्याबद्दल त्याचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र